टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हं.
मोहोळ तालुक्यातून बोलते म्हणलं, समीर म्हणून.
बर.
ते नवी जिंदगीमधील पोरगी केलती आपण.
नई जिंदगीमधली?
हा.
काय नाव?
सोलापूर.
काय नाव?
रजाक बशीर मन्यार.
तुमचं नाव?
समीर दगडू मन्यार.
समीर दगडू मनियार.
हम्म.
हं.
मग आता ती दोन लेकरं आहे ती मला, एक 4 वर्षाचा पोरगा, एक 2 वर्षाची पोरगी आहे.
हं.
मग ती आमची पहिली फिर्याद झालती ना 2021 मध्ये.
हं.
मग ती सारखं इथं राहतच नव्हती, निघूनच जायची महिन्यातनं 2 महिन्यातनं आठवड्याला या भांडणं करून निघून जायची.
हं.
मग त्याच्या आधी आधी आहे ती राहत नाही ना, फोन लावली लगेच भांडणं करून निघून जायची.
बर.
आणि आता नांदायला ये म्हणते, मी नोटीस पाठवली, नोटीस मला जबाब दिला त्यात येड वाकडं घेऊन त्यांनी.
हं.
मग त्या नोटीस मध्ये लिहिलं की मी नांदायला येते कोर्टातर्फे लिहून. मग त्या दिवशी आमची इकडली 4 माणसं घेऊन गेली त्यांच्या इथं.
बर.
त्यांना फोन लावला तर ती काय म्हणते ती की मी नांदवाय पाठवत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा जावं असं बोलते ती.
नांदवायला पाठवत नाही.
तुम्हाला काय करायचं ते करा जावं असं बोलते ती.
कारण काय काय कारण असं?
काय माहित आता ती. मग त्याचा मामाला फोन लावला तर त्याचा मामा म्हणतोय मला केसच का करायची.
दारू वगैरे पितोय का तू?
दारू नाही पेत.
लग्नाला किती वर्ष झालं?
लग्नाला 2020 मध्ये लग्न झाले. आणि तिथली शेजारी पाजारी फोन पाहुणं घेऊन गेली तर त्यांना म्हणते ती तुम्ही मध्ये पडू नका, आमचं हे झालंय ते झालंय असं बोलते ती.
लग्नाला किती वर्ष झालं म्हणलं?
2020 मध्ये झाले.
मोहोळ तालुक्यामधून कुठलं गाव?
पाटकुल.
पाटकुल?
हा, पेनूर पाटकुल.
पेनू पाटकुल का?
हा हा.
बर.
आता तिथं ती महिला मंडळ मधनं मी आणलं 2021 मधनं महिला मंडळ मध्ये आणलं, ती म्हणली मी पाटकुलला राहत नाही, तुम्ही कुठे बी ठेवा म्हणते. मग आम्ही कर्कला राहिले आता 4 वर्ष झालं.
हं.
आता ते ऐकून आम्ही म्हणलं गाव सोडलं त्याचं ऐकून. आता कर्कमध्ये राहिलो तर इथं तुम्ही लोकांना विचारू शकता की इथं बी तसंच करत होती. नेहमी रात्री 11 वाजता पळून जायचं होती, रस्त्यावर बसत होती, भांडणं करत होती.
कोणी?
ती बायको.
बर.
हम्म.
मग कशामुळे बायको निघून गेली आता?
ती फिर्याद मिटवून घ्या म्हणते ती.
अरे तुझी बायको निघून जाऊन गावाकडे किती वर्ष झालं?
आता 5 महिने होत आलं.
दोन्ही मुलं किती ते?
एक मुलगा आणि एक मुलगी.
कुणाकडे?
त्याच्याकडे जायची.
बरं, मग काय कशाच्या कारणामुळे निघून गेले? 5 महिने झाले. ते मला मुद्दा सांग. खरं खरं सांगशील तर तुला मदत करतो, आणि ह्याच्यामध्ये काय वाईट निघालं मग बाळा बघ, मग माझं एवढं वाईट कोण नाही सांगतो तुला. हां,
ती कसं झालं माहिती आहे का, 2021 मध्ये फिर्याद केली तुम्हाला पहिले पण सरळ सांगतो.
वय किती तुझं?
माझं वय आहे आता 25 चालू झाले.
बर.
2021 मध्ये कंप्लीट केली ती मोहोळ पोलीस स्टेशनला.
हं,
त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे 326, 324, 506, 504 असं गुन्हा दाखल आहे चौकशी.
हं,
मग त्याने आम्ही केस करायला गेलो नव्हतो तर त्याने आमच्यावर केस केली मोहोळमध्ये.
हं,
आमचं मामा ही काय म्हणलं, तुम्ही केस करू नका, तुम्ही परत नवरा बायको एकच उचाल म्हणून. परत आम्ही 3 दिवस झाले केस केली नव्हती. आमचं वडील मी दवाखान्यात होतो ना, मग केस केली नाही.
हं,
परत त्यांनी मोहोळमध्ये केस केली. मामा म्हणला त्यांनी केली म्हणल्यावर तुम्ही कशाला बसता, जावा केस करा जावा. मग आम्ही दाखल केला गुन्हा.
हं,
परत तरी बी त्यांच्याकडेच होती, एक वर्षभर त्यांच्याकडे पोरगी होती. परत तिथनं आणली मी महिला मंडळमध्ये गोड बोलून आणली. तिथे करकमध्ये राहिलो तर करकमध्ये बी तशीच भांडणं करायला लागली सारखी सारखी.
हं,
मला तिथं आता गेल्या का त्याची आती आहे ती मेन फुगवती ना भांडणं ती करून ये म्हणते तिकडं सारखी.
हं,
आता आमच्या इकडं मामा ही फोन लावते तर मामा पोरं तर ती म्हणते ती तुम्ही फोन ठेवा, तुम्ही कशाला लावता फोन, आम्ही पाठवत नाही असं म्हणते.
हं.
ते केस घ्या मिटवून, केस घ्या मिटवून म्हणते ती सारखी.
केस घ्या मिटवून.
आमची घरची काय म्हणते ती, त्यांना 6 महिने नीट राहू दिले की आम्ही केस घेतो म्हणतो मिटवून. ती नीटच राहत नाही तर उगाच केस मिटवून कशाला घेतो, परत केस मिटवून घेतली तर तुझ्यावर काहीतरी केलं म्हणजे ते.
केस म्हणजे कुठला केस? महिला मंडळाचा केस आहे कुठला?
इथलं इथलं आपलं पोलीस मोहोळ तालुक्यातलं त्या पोलीस स्टेशन आहे मोहोळचं, तिथे केस केलेली
कोण कोण केलं केस तिथं?
आम्ही केली त्यांच्यावर.
कशामुळं?
हानमार का करून गेली ना पाटकुलमध्ये येऊन
कधी?
2021 मध्ये.
हानमार करून त्यांना मारले का तू मारलास त्याला?
त्याचा भाव, त्याचा मामा, त्याची आई, त्याची आत्या, चौघजण येऊन.
हां.
वडिलाचा हात मोडलेला, हातातनं हाडूक ती रक्त आलतं ना, मला बी टाकलं ते पडलेला हाताला.
हां. अच्छा, असं आहे का?
आता मी लेकरांकडे ती बघून आणायला लागली तर साबणामुळे भांडणं झाली. आई काय म्हणजे साबण हाय घरात, रात्री 9:30 वाजता म्हणली अंगाचा साबण नाही, मी कामावरून आलतो, अंगाचा साबण नाही म्हणली, साबण घेऊन ये. आई काय म्हणली साबण हाय घरात, लेकरं खातेली म्हणून मी पिशवीत ठेवलाय.
हं.
तर नाही म्हणली तुमची आई खोटं बोलती म्हणजे आईला ती शिव्या दिली, येड्या वाकड्या आईला बोलली. मग मी काय म्हणलं साबण इथं सकाळी दुकान तू आंघोळ काव करणार नाही, तर मी म्हणली आंघोळ सकाळी करणार. मी म्हणलं आता तुला काय साबण लागणार, तू सकाळी आणून देतो साबण.
नाही म्हणली मला आत्ताच्या आत्ता साबण पाहिजे. आणि आईला येडवाकडं बोलायला लागलं, मी काय केलं, उठून एक झापाडा मारला. मग मारल्यानंतर मग ते निघून रागात बाहेर गेली, 11 वाजता रस्त्याला जाऊन बसली.
लोकांना काय वाटतंय की आम्ही
रस्त्याला जाऊन बसल्यावर मी काय केलं, तिथनं गोड बोलून आणलं. परत फिरशी बी तसंच करून गेली. मग इथली आमची बागवनाची ती आहेत ना करकममध्ये, त्यांनी बी काय म्हणले, जा बाय एवढा अंधारात का बसती म्हणून आणाय गेली तर नाही म्हणले, आई येत नाही म्हणले घरी मी.
हॅलो.
हॅलो.
बर, असा आहे का विषय?
आणि इथल्या करकममध्ये पोलीस स्टेशनमध्ये गेलो तुम्ही, तिथं म्हणलं की असं असं गोष्ट आहे, ती काय घरी येणार. मग तिथल्या साहेबांना समजावून बिमजावून सांगून घरी पाठवलं. त्याच्या आईला घ्या म्हणली बोलवून, ती पोरगी इडी आहे म्हणजे डोक्यावर रडायला लागली ना पोलीस स्टेशनमध्ये. मग मी पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर रडायला लागल्यावर ती म्हणली, साहेब म्हणा ह्याला घरी जा म्हणला, ह्याच्या आईला बोलव, ह्याच्या तिकडं पाठवून दे म्हणला. मग त्याच्या इथं आमच्या इथं घरी बी आली नाही ह्याला. त्यानं सकाळच्या 8 वाजता जी करकंब स्टँडवर बसवलेलं, संध्याकाळी 4 वाजेपर्यंत बसवलं, पण आई आल्याशिवाय ती घरी बी आली नाही, कुठं नाही, तिथल्या त्या बस स्टँडवरूनच घेऊन गेली त्याची आई. आणि आता म्हणजे आडवं बोलायला गेली.
बर. आता येडवाकडं बोलतेत का?
हा, फोन लावला का असं मिटवून काय असेल ते आम्ही बी घेतो म्हणतो मिटवून, त्यांनी बी काय असेल ते मिटवून घेऊन आपलं नांदवाय पाठवा म्हणतोय आम्ही, तर आम्ही पाठवत नाही, तुम्हाला काय करायचं करा जावं असं म्हणते.
कोण?
ती सासू होती.
बर. आता मला एक सांग, मग तू इकडे गावाकडे तुझ्या सासरवडला गेलता का जाऊन बोलायला?
मी परवा दिवशी जाऊन आलो ना त्यांना जाऊन, आमचा काका त्यांच्या घरी गेलता, आम्ही गेलो नव्हतो घरी. म्हणजे आम्ही माणसं घेऊन गेलतो तिथं, 4 माणसं, आमचं मामाचं पोरग, ते पाहुणा, ती आई वडील, मी, आम्ही सगळेजण गेलतो ना. मग तिथे गेल्यानंतर आमचा काका काय म्हणले त्यांच्या घरी जाऊन, पाहुणा आल्या तर बातचीत करायला काय असेल ते मिटून टाकू म्हणून. तर काकाला आमच्या काय म्हणले, आम्ही काय मिटवत नाही, काय करत नाही, पाठवत नाही, तुम्ही त्यांना येऊ नका म्हणल्यावर कशाला आला असं बोलते काकाला ते. आणि तिथली गली जी त्यांची शेजारी पाजारी येते का, ती काय म्हणते, ती येडी ती माणसं म्हणजे समाजात बी नाही ती बसत आणि कुठंच बसत नाही ती, त्यांचं त्यांचंच खरं करते ती.
बर.
तुम्ही चूक कशाला केली पोरगी तिथले सगळेजण असंच बोलायला गेले ना, तिथले समाजात काय बोलत बी नाही ना तिथं.
अरे मला एक सांग, तू सरासर खोटं बोलतोय सगळं, कशामुळे बायको निघून गेली मला ते सांग. हा,
किरकोळ भांडणामुळे निघून जाते हो त्यांची.
मग तू किरकोळ मग काय तर दारू पिऊन वगैरे काय भांडणं बिंडणं केलंय का ते सांग ना मला, खरं बोल ना.
दारू नाही पेत मी, म्हणजे कसा किरकिरी तर मी भटीवर राहत होतो ना, ईट भट्टीवर.
बर, मग तुझ्या घरातले आई वडील का त्याला त्रास देतो का?
नाही त्रास म्हणजे काय नाही, दोन टाइम स्वयंपाक आईच करत होती ना.
मग आईचं आणि काय त्याचं आईचं आणि तुझ्या बायकोचं भांडणं होत होतं का?
होत असेल किरकोळ किरकोळ गोष्टीवर होणारच ना, आता घरात आहे ती म्हणजे होणारच ना.
बर, मग आता बायकोला तू बोलला का नाही तू स्वतः नांदते का नाही म्हणून?
माझा फोनच उचलत नाही ती ना ती.
बरं, मग काय म्हणतात मग नांदत नाही म्हणतात का?
हा.
बरं, नाव काय म्हणलं बायकोचं?
करिश्मा.
करिश्मा.
समीर मान्यार, त्याच्या वडिलाचं नाव आहे रजाक मान्यार.
आणि तुझं?
माझं नाव समीर मान्यार, समीर दगडू मान्यार.
बरं, मोबाईल आहे का तुझ्या बायकोकडं?
मोबाईल नाही, सासूकडे आहे मोबाईल.
काय सासूबाईचं नाव काय?
रुखसाना रजाक मान्यार.
तू विचारलं का सासूबाईला?
विचारलंय की आम्ही काल परवा दिवशी जाऊन आलो त्यांच्यापाशी.
मग काय केलं, भांडणं केले का?
भांडणं नाही केली आम्ही, नाही पाठवत म्हणल्यावर आम्ही आलो गपचिप तिथनं सगळेजण निघून.
बरं
हम्म.
आहे का? बरं ठीक आहे, बघू आता मी त्यांचा नंबर सांग, एकदा विचारतो, माझ्याकडून जे होईल ते तुला मदत करतो.
हम्म.
हं?
हम्म, ठीक आहे चालतंय.
सांग सांग नंबर मला.
एकच मिनिट थांबा.
हं.
9765
9765
81 88
9765 81
88
81 88
15.
15. 9765 81 88 15.
हा हा.
नाव काय म्हणलं यांचं?
रुखसाना रजाक मन्यार.
बरं, तुझं नाव सांगितलं ओळखेल ना?
हा सांगलेलो की.
थांब चालू राहू दे. समीर मनियार का?
हम्म.
बरं, सासूबाईचं नाव रुखसाना मनियार का?
हम्म.
आणि तुझं?
समीर मन्यार.
थांब, रिंग चालू आहे बघू.
हा हा.
हॅलो,
हेलो.
रुखसाना मनियार बोलतोय का?
हाँ हाँ, बोलो.
अच्छा, तुमच्या जावाईची माझ्याकडे कंप्लेंट आली आहे. मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हाँ हाँ, कहाँ से बोल रहे हैं आप?
मैं महाराष्ट्र से बोल रहा हूँ, मैं तुलजापुर से बोल रहा हूँ. मैं सामाजिक काम और पुलिस डिपार्टमेंट का काम करता हूँ.
अच्छा.
तो क्या नेमकं मॅटर काय? नांदवायला पाठवायचं नाही तुमच्या मुलीला का?
नहीं, अभी भेजने का नहीं है, क्योंकि उन्हें 2-3 बार उनका गला दबाने की, गला दबाए उनका.
क्यों?
वो क्या कहीं के बारे में, घर के बारे में, कैसे घर के मैटर में.
अच्छा, क्या दारू बिरू पीता क्या तुम्हारा जवाई?
हाँ, पीते ना.
मेरे को तो बोल रहा नहीं पीता बोल को.
पीते ना.
ए काय रे हरामखोर, दारू पित नाही म्हणून पित नाही म्हणून सांगतो का मला? हा,
पीते, पान दारू पीते.
अहो तुम्ही इथले शेजारले येऊन विचारा, आमचं का चुकत असेल, रेट भट्टी मालक आहे.
असं खोटं बोललास ना तर तुला पहिले स्टार्टिंगलाच बोललोय, खरं बोलून काहीतरी मदत माग.
हाँ
खोटं बोलून जरा मागितलास ना तर मी जिंकतो तिथं तुला मारीन. हा का खोटं बोलतो? तुझी सासूबाई खोटं बोलते का मग?
हाँ हाँ.
अहो भाऊ, ऐकून घ्या, माझं इटभट्टीचा मालक आहे. तुम्ही त्यांना मी नंबर देतो, त्यांना विचारा. माझी इथं शेजारी पाजारी त्यांना विचारा तुम्ही.
अरे मला सांग, तुझी सासूबाई का तुझी दुश्मन आहे का? खोटं कशाला बोलते ते?
ती ती केस मिटून घ्यायसाठी तसं बोलते ती फक्त.
हा, असं करू नको, तू चुकतोय, ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे.
किरकोळ. अहो ऐका.
तुला तुझी बायको पाहिजे ना?
हा. होय, पाहिजे ना.
मग ते सगळं केस कोणी तू केलास त्यांच्यावर केस का?
हा, त्यांनी बी केलेली आहे, आम्ही बी केलेली आहे.
मग ऐकून घे, ऐकून घे, सगळं बोलतोय ना, थांबा. हॅलो,
हाँ, बोलो भैया.
बोलो, कैसा क्या करने का आपको?
हाँ, देखो अभी है ना, हमको भेजने का नहीं है. क्यों ये रोज रोज का क्या झंझट है?
हाँ,
ये रोज उठे ना, हमारे को जगने दे रहे ना खाने को दे रहे हो ना. हम जीने भी नहीं, जी भी नहीं सकते दुनिया में, मर भी नहीं सकते हम, ऐसा हिसाब हुआ मेरा.
अच्छा अच्छा, हाँ, क्यों
मैं तो क्या करूँ बोलो.
क्यों क्यों?
सुबह में काम को आई तो वही तरह गाना रहता दोनों का.
अच्छा अच्छा,
रोज इन्हें मारा उसको, वो ऐसा कर रही है, वो ऐसा कर रही है, रोज का किरकिरी रहती, एक दिन का नहीं है.
बोले तो उधर उधर मोबाइल से तुम्हारे को फोन आता,
हाँ, उधर से वो करकम से फोन आता,
ऐसा कर रहा है वैसा कर रहा है. हाँ,
हाँ, वो तुम्हारी बेटी ऐसा कर रही है, वैसा कर रही है, अब क्यों आने का बोलो.
अच्छा
अभी अच्छी है ना तो अभी कहीं को आने का इधर.
अच्छा,
तुम बोलो मुझे, अभी संभाल रहे ना हम, उनके दो बच्चे भी संभाल रहे, उनको भी संभाल रहे.
हम्म,
तो दिमाग से शांत रहता ना हमारा. हमारे घर में सब जने, तीन जने बीपी शुगर के है बोलो.
अच्छा,
तो क्या करना समझ में नहीं आता, मेरा तो काम नहीं करता, दिमाग काम नहीं कर रहा मेरा भी, उनके अब्बा को भी नहीं दिखता बच्ची के, फिर वो सब टेंशन लेते हो ना.
हम्म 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 हम्म,
और इन्होंने तो केस भी वापस नहीं लेते कुछ नहीं. 4 साल से केस हम वापस वापस ले बोल तो 4 बार गए उनके घर को, उन्होंने क्या केस वापस नहीं लिया. हम फिर भी बेटी को भेजे, बेटी को भेजने के बाद भी एक बेटी बच्चा पैदा करिए जाकर उधर. हाँ, वो बच्चा पेट में रहे जब से किरकिरी है 4 साल से.
अच्छा,
4 ही साल हुए शादी को, ज्यादा दिन नहीं हुए.
लेकिन कौन से बारे में झगड़ा करता है?
पर ये ना इनका उनके घर में कुछ मैटर है का साबुन नहीं का कुछ नहीं, ये चालू रहता उनके घर में. रोज बोलते हैं हमको फोन में.
ऐसे छोटी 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 बात पर झगड़ा करने का तो बस कैसा चलेगा संसार उनका?
मैं तो उनके घर को जाती भी नहीं क्या नहीं, ऐसा नहीं चलता कर को तो ना कि ना लेगा आपको.
ये एड़े सा एड़े का मैटर है फिर ये।
ये सब ये सुनने वाले भी हमारे को गाली देंगे, बोलेंगे कि तुम कोर्ट भी चालू रखो, तुम बेटी भेज को देते. हम ही ये हैं, दूसरा कोई भी नहीं है.
नहीं नहीं, एक बात सुनो मेरी, इनको पूरा मैं केस रिटर्न लेने लगा था और पूरा पूरा मैटर सॉल्व करके देता, टेंशन मत लो.
तुम बोलो बोलो.
पूरा केस मैटर हुआ पूरा ऊपर पहले अपन ऐसा लिख को लेंगे इसके पास से एक स्टैम्प पेपर से अपन ऐसा लिख को लेंगे की आमच्या मुलीला कुठेही त्रास नाही झाला पाहिजे. त्रास झाला तर मग ते
वो तो है, उन्होंने पहले भी महिला मंडल में.
ऐसा ही लिख लिए थे और फिर भी तो ये हुआ।
नहीं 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 नहीं, एक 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 बात सुनो हमारी, वैसा नहीं, मेरा मेरा काम अलग रहता है. कुछ भी तुम्हारे लड़की को कुछ थोड़ा भी त्रास वहाँ रहेगा ना, तो हाँ हमारे बच्चे लोग रहते हैं, इसको कुत्ते जैसा मारेंगे वहाँ पर. ये तुम्हारे दिमाग, हाँ ये तुम्हारे दिमाग में डालो.
हाँ, वो तो है.
वो महिला मंडल विंडल में वो मेरे को मालूम नहीं, उनके बारे में मेरे को मालूम नहीं, उनके बारे में बड़ा बोलता नहीं छोटा बोलता नहीं, मेरा लेना नहीं देना, लेकिन जो हमारा काम है तुम्हारे को बोलता हूँ. हाँ, इसके मैं खुद मैं स्टैम्प पेपर लिख लिख को लेने वाला, और इसको कुछ भी तरह छोटी मोठी गोष्टीवर जर भांडणं करायचं, साबण नाही हे नाही ते नाही, म्हणजे किती चुकीची गोष्ट आहे.
सही बात है तुम्हारी. पूछो ना उनको, वही बताएंगे तुमको क्या हुआ.
होय रे, असे असे कुठे असते का रे एवढी छोटी मोठी गोष्टवर भांडणं? होय रे.
अहो साहेब, 2 मिनिट आहे का भाऊ? मी काल लखन दादा माने येते का त्यांना बी विचारा तुम्ही. ही मॅटर त्यांनी बी एकदा ही केलं, मला सांगितलेलं समजावून की असं गोष्ट न बारक्या, अहो बारक्या बारक्या गोष्टीला तुम्हाला सांगतो निघून जायचं फक्त काय आता नवरा बायकोच भांडण ना, हा इथं आपल्या इथं मिटवून टाकायचं असतंय ना.
हो बरोबर आहे. तो आता मोहोळमध्ये असतो का तिकडे करकंबला असतो?
आम्ही करकंबला जर राहायला इथं जाधव, रघुनाथ जाधव आहेत का?
काय माहिती नाही मला. आता मला एक सांग, मी पूर्ण जबाबदारी घेतो, पण मला माझ्यानुसार जबाबदारी पाहिजे. पूर्ण स्टॅम्पवर लिहून घेणार, मुलीला जर काही त्रास झालं तर माझ्या
मला बाबा 2 मिनिट ऐका, मी नांदवाय तयार आहे. मला बी ऐका ऐका.
आणि पूर्ण केसेस ऐकून घे. ऐक रे माझं पहिले बाबा, ऐक.
हां हां.
मी तुझं ऐकण्यासाठी फोन केला का तुला? मी आता तुला मदत करण्यासाठी बोलतोय ना, गप ऐक माझं.
नाही नाही.
तुझं पूर्ण विषय ऐकलो ना मी आता.
हम्म हम्म.
हां, तर ऐकून घे गपचूप. तुझं स्टॅम्पवर पूर्ण लिहून घेणार मी, आणि तू केस पहिले रिटर्न घे. त्यांना पण तुम्ही पण केस रिटर्न घ्या. हॅलो, तुम्ही पण रिटर्न घ्या आणि त्यांना पण
हाँ बोला क्या? देखो हमारे हमारे तरफ से कुछ नहीं है. मैं उनके घर पर दो चार
एक ऐकून घ्या. हे एक दिवसाचा जोडा नसतो, हे 100 वर्षाचा जोडा असतो, बरोबर? तुम्ही माझ्यापेक्षा थोडंसं वयस्कर मोठे दिसतात, चार पावसा चार उन्हाळा तुम्ही जास्त खालेत, पण अनुभव मला आहेत.
ते मैं
रोजचे असे का मॅटर रोजचे माझ्याकडे भरपूर येतात. कारण का मी कुठं जोडलो तर मला त्यांची पुण्य लागेल, मला का देणं घेण्याची. माणूस कुठे अडचणीमध्ये असतात त्यांना मदत करण्याचं काम माझा असतो, मदत करण्याचा धीर माझा असतो. काय जर चुकलेलं असतात, तुम्ही पण तुमचं मुलीचं चांगलं व्हावं म्हणून विचार करताय तुम्ही, बरोबर?
ते बरोबर आहे, पण तिने रातच्या 12 वाजता तिने धोका केले ना आमच्या मुली संग.
हं, हं.
तिने नरडं दाबल्यावर मग मुलगी रडायला लागल्यावर तिने वडील सांगते तिचे की तिचं जीभ दाब वरती जीभ दाब म्हणल्यावर हमने तो जिंदगी में कभी नहीं सुने ये बात.
हां,
हाँ, फिर मैं कहा उधर हमारे उधर इधर MIDC में मैं चले गई.
किसका किसका कोणाचं वडील सांगितले म्हणे असं?
त्यांचेच वडील सांगितले.
हे खरी गोष्ट आहे का रे?
काय असं सगळं खोटं आहे. तुम्ही इथं मेन साहेब आहेत जिल्हे साहेब आहेत.
अरे मला एक सांग, तुझी,
ऐका.
नाटक करते.
अरे ऐकून घे, तुझी बायको आहे ती आणि तुला तुला खाऊ पिऊ घालते ते, त्याच लेडीजला मारतोय करतोय, मला किती चुकीचं आहे रे.
हां हां हां.
हा.
हा.
अहो भाऊ, दोन मिनिट ऐका जरा माझं. मी काय म्हणतोय ती इथं CCTV camera आहेत.
हं.
मग इथे CCTV camera आहेत, 7 जिल्हे साहेब आहेत, ती आता रिटायर झाले तर रघुनाथ जाधव म्हणजे आपले तानाजी भाऊजी पाहुणे जे ते आम्ही त्यांच्या फार्महाऊसवर राहतो इथं कामाला.
बर.
मग ते साहेब ते सगळे त्यांना ओळखत येते. ते साहेब तुम्ही त्या साहेबाला मी नंबर देतो, तुम्ही त्यांना विचारा आम्ही कसे राहतो कसे नाही, मी कामाला कुठं जातोय.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, आता सोड ते मागचं, मी ते मागचं नाही जाणार, त्याच्या पुढचं बघ आता, तुझं पुढचं भविष्यच बघ आता. तू एक दिवस दारू पिऊन त्यांना त्रास दिलास, ऐकून घे, खूप वेगळं वाईट होईल हं, सांगतो.
हम्म. हम्म, हम्म.
तुझी जबाबदारी घेतोय मी, पूर्ण स्टॅम्पवर लिहून द्यायचं.
हो का, मी लिहून देतो, मी काय असेल ते लिहून देतो. मला त्यांच्याकडे बी लिखापडी पाहिजे.
कशामुळे लिखापडी पाहिजे त्यांच्याकडून? त्याने का तुला मारणार आहेत का? होय रे.
नाही, ती पोरगी परत तसं करून ना, मी लिखापडी द्यायला तयार आहे, तिने बी द्यायला तयार पाहिजे ना.
बघा, अशीच गोष्टी करते तिने 4 वर्षांनी.
अरे मला सांग, का मुली तुझे का मारणार आहे का तुझी बायको तुला?
हा, तिने
कशामुळे लिखापडी?
मग तुम्ही
अहो तिने सारखं सारखं जाऊन ये, तिकडून हे करून ये म्हणून आम्ही हेच सांगतोय ना त्यांना पहिल्यापासून.
जाऊन ये म्हणल्यावर का मला एक सांग, तिच्या आईचं घर जात नाही का कोणी? असं का बोलतोय तू रे?
अहो ते सारखं सारखं निघून जाते, आता आम्ही त्याला काय करायचं?
आपण समजून बोललो ना. तू काय कर आता, ऐकून घे. तू
हां.
सारखं सारखं काय तुम्ही जाणवून सोडता की मारून मारून.
पहिला उद्या ऐकून घे. एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या. हॅलो हॅलो,
हा बोला.
हम्म.
तू काय कर, पहिले तुझे चार माणसं घेऊन ये, तुझ्या आईवडिलाला घेऊन ये उद्या.
हम्म.
उद्यानंतर परत मी तुला सांगतो कधी घेऊन यायचंय. पहिले ह्यांच्याकडे काही कच्ची बैठक करू, नंतर न पुढची पक्की बैठक करू.
हम्म.
होय का? बरोबर आहे का नाही? एकदा पहिलं जाणून घेऊ काय आहे तू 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 झाडावर चढू नको मित्र, ऐकून घे पहिले.
हम्म. हम्म.
हॅलो, एक मिनिट थांब, तुझ्या सासूबाईला बोलतो.
हां बोला की.
हॅलो, काय करतो, ह्यांच्यासोबत बोलतो मी, सगळ्या ह्यांच्या फॅमिलीला बोलून घेतो एकदा, यांचे पूर्ण बघतो यांना चरित्र कसे आहेत काय नाही, तुमच्याकडे बोलून घेतो यांना, पण मग पुढचं मार्ग काढू आपण.
हा बोला. हा
ठीक आहे? हॅलो,
बघू मग सक्राती झाल्यावर बघू.
संक्रांति
हाँ, सक्रात होने दो, फिर देखेंगे.
कितना दूर है?
हाँ, फिर अभी हमारे भी काम हो रहे थे ना, अब उधर आने को एक इधर गया एक उधर गया, ऐसा होता ना.
नहीं नहीं नहीं, उधर उधर नहीं, नहीं नहीं, उधर नहीं बोलता मैं, तुम्हारी तरफ बस लेको बोला था इनको मैं, उधर जाने का नहीं, पहले इधर बुला को लेता हूँ इनको, एक बार बुला को क्या है तो मैटर सॉल्व करेंगे, फिर बाद में देखने कब भेजने का क्या नहीं.
हम अभी तो को खाते बंगड़ी पिनाते हम भी. हाँ हाँ
ऐसा अभी ले जाने का नहीं उधर अपने को, मैं तुम्हारे को बोलता फोन कर को कब आने क्या नहीं उधर तुम्हारी तरफ, ठीक है?
ठीक है.
हो. हॅलो, ए दारू पिऊन काय नाटकं करतो का रे?
हां
येड्यात काढतो का मला बे? हा, पहिले सांगितलं तुला मी दारू पितोय का म्हणल्यावर नाही म्हणतो का मला?
अहो भाऊ
असं खोटं बोलतो बे तू?
अहो ऐका, आम्ही आई वडिलापाशी भटीवर होतो. माझं मधल्या आपलं वारा कावदान आहे का, त्या वाऱ्या कावदानात घर शेड तिथल्या भटीवर निघून गेलं.
हम्म.
मग ती मला काय मला आपलं घर बांधून तर जाते, आई वडिलांपाशी राहत जा. मग मी इथं 3 महिने झाले इथं आणले तेव्हा मी दारू पित नव्हतो.
ठीक आहे, ह्याच्या पुढे खोटं बोलू नको, ऐकून घे, तुझा मार्ग मिटून देतो. आणि तुझ्या बायकोला बोलून घेऊन त्याला जर हात बीत लावला केला तर माझ्या एवढं वाईट कोणी नाही, सांगतोय मित्र. हा
भाऊ ऐकून घ्या चला माझं 2 मिनिटं.
हो.
त्यांनी गोळ्या चालू आहेत म्हणून आम्हाला सांगितलं नव्हतं.
कुठल्या गोळ्या?
त्याच्या मेंदूवरच्या.
बापरे, असं आहे का?
अहो विषय म्हणजे कसा, मला ते शेजारी बाजूचा आमच्या संग सोबत चाल.
मग ऐकून घे, ऐकून घे, त्याला काय तर ऐकून घे, ऐकून घे पुढचं आता.
ऐका की तुम्ही, ऐका की. हा हा.
मग त्याला प्रॉब्लेम डोक्याचा, मग त्याला तुला सांगितलं होतं लग्नाच्या अगोदर का?
नाही सांगितलं ना त्यांनी.
मग आता तुला माहिती झालं आता, बरोबर? तर चुकीनं त्यासोबत तुला लग्न झालं, बरोबर? आता ते चुकीला मागं जाता येते का?
आता
नाही.
नाहीच घे आता, ऐका की आम्ही बी काय म्हणतो माहित आहे का?
मग आता पुढं कसं वागायचं बघ आता. त्या त्या पोरीसोबत तुझं लग्न झालेलं आहे, तुझं पूर्ण आयुष्य जायचं त्याच्यासोबत. झाली गेली गोष्ट सोडून दे आता. आता पुढचं मार्ग बघ मित्रा. हं? मला जेवढं, मला ऐकून तर घे बाबा.
आम्ही काय म्हणतोय. हा.
तू काही बोलूच नको. मला जेवढं कळतंय तेवढं तुला विचार सांगतोय मी. ते मागची जे झाली गेली गोष्ट ते सगळं सोडून दे.
हम्म. हम्म.
हां, आता ते मला सांग, मागं जाऊन काय तुझा फायदा होणार आहे का?
नाहीच ना.
मग आता पुढं तुझं आयुष्य, तुझा संसार, तुझ्या मुलं बाळांचा संसार कसं होईल ते बघ.
होय, बरोबर आहे.
म्हणजे बायकोला कसं पाठवायचं माझ्याकडे लागलं, पण मला त्याला त्रास होणार कामा नये. त्रास झाला तर माझ्या एवढं वाईट कोणी सांगतो.
हम्म. हम्म हम्म.
कधी जायचं सांग तिकडे आता.
जाऊ लय आपण, तुम्ही म्हणून तेव्हा ते बघू, ते ते काय म्हणते ते.
ऐकून घे, मी पूर्ण मॅनेज करतो.
आम्ही. हम्म.
फक्त हो हो म्हणायचं तू. काय काय करतो?
बरं बरं, चालेल.
फक्त हो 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 म्हणायचं तू. हां, फक्त फक्त हो हो म्हणायचं.
हा हा हा.
हां, फक्त कसं माहिती आहे का, पण मी मॅनेज करतो, पण माझ्या गोष्टीला मी करतो बाबा.
हा हा. हम्म. होय होय.
हां, फक्त तेवढंच की मुलीला माझ्या जबाबदारी पाठवला त्रास होता कामा नये.
हीच हीच मॅटर.
त्रास झाला तर माझ्या एवढं वाईट कोण नाही. आता त्याला पहिला अगोदर तू डोक्याच्या गोळी चालले म्हणतो.
हम्म.
आता लग्न झालं गेलं, विषय संपलं. आता तुझा संसार बघ, पुढचा संसार बघ. दारू पिऊ नकोस, तुझा संसार पुढचं चांगलं बघ, ठीक आहे.
हम्म.